नमस्कार, Swapn Khakiche आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस आयुक्तालय कार्यालय ठाणे शहर या बाबतीत नवीन अपडेट आलेली आहे पोलीस भरतीची. विद्यार्थी मित्रांनो, खूप सारे विद्यार्थ्यांना असं वाटत होतं की पावसात भरती होणार नाही किंवा जून महिन्यात भरती होणार नाही, भरती पुढे ढकलेल. पण विद्यार्थी मित्रांनो, अखेर पूर्ण ग्राउंडच्या तारखासुद्धा डिक्लेअर झालेल्या आहेत. तर ठाणे सिटीची ग्राउंडची तारीख डिक्लेअर झालेली आहे आणि त्या हिशोबाने तुम्हाला हे परिपत्रक तुम्हाला मी दाखवतो. विषय समजून घ्या, पोलीस भरती सन 2022-23च्या पूर्वतयारीबाबत. विद्यार्थी मित्रांनो, इथे बघा, उपरोक्त विषयान्वये कळवण्यात येते की पोलीस आयुक्त ठाणे शहर कार्यालयाच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई संवर्गाच्या 666 जागा म्हणजे पोलीस कॉन्स्टेबलच्या ज्या 666 जागा आहेत आणि चालकच्या 20 जागा आहेत, या पदे भरण्यासाठी 1/3/2024 म्हणजे 1 मार्चला जे फॉर्म भरून घेण्यात आले होते त्याबाबतची सूचना आहे. आता तुम्हाला जे डार्क दिले त्याच्यामध्ये तुम्हाला वाचून दाखवतो, हे खूप महत्त्वाचं आहे. पोलीस भरतीची प्रक्रिया 19 जून रोजीपासून कागदपत्र पडताळणी, शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी घेण्यात येणार असल्याने त्या अनुषंगाने आपण खालील नमूद केल्याप्रमाणे तात्काळ कार्यवाही करून पूर्तता अहवाल या कार्यालयात सादर करावा. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे की 19 जून रोजी तुमचं कागदपत्र पडताळणी, शारीरिक मोजमाप आणि मैदानी चाचणीसुद्धा होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी पाऊस पडण्याची वाट पाहत होते, मग भरती पुढे ढकलेल याची वाट पाहत होते, त्यांच्यासाठी ही महत्त्वाची सूचना आहे. जे विद्यार्थ्यांनी अजूनही तयारी व्यवस्थित करायला सुरुवात केली नसेल त्यांनी तयारीला लागा, कारण 19 तारखेला जवळजवळ सर्व ठिकाणी पोलीस भरतीचं ग्राउंड सुरू होणार आहे. अजून तुम्हाला याच्यामध्ये पुढची बातमी सांगतो. पोलीस भरती प्रक्रियेदरम्यान साकत पोलीस मैदान परिसरात वाहतुकीची कोंडी होणार नाही याकरता आवश्यक तो बंदोबस्त नेमा. तर विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वर्षी जिथे ग्राउंड झालं होतं त्याच ठिकाणी ग्राउंड होणार आहे आणि शक्यतो मिळालेल्या माहितीनुसार रोडवरतीच इकडे 1600 मीटर होणार आहे, जे मागच्या वर्षी होणार आहे होतं, म्हणजे जे मागच्या वर्षी झालं होतं तेच. खूप विद्यार्थ्यांची ही शंका होती की यावर्षी ग्राउंडमध्ये घेणार की रोडवर होणार. तर मिळालेल्या माहितीनुसार रोडवरतीच 1600 मीटर होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जोरदार तयारी करा. ज्यांनी ठाणे सिटीला फॉर्म भरला असेल त्यांनी ग्राउंडला जास्तीत जास्त मार्क पाडण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. आणि विद्यार्थी मित्रांनो, यासारखे पोलीस भरती संदर्भात जर आणखी काही व्हिडिओ पाहायचे असतील आणि नवीन अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.